राम राम मंडळी. मंडळी, बिनजोडचा बेताज बादशाह हिंद केसरी भारत केसरी मथुर याचं नियोजन येत्या एकोणीस तारखेला कटफळ केसरी मैदानात झालेलं आहे. तर दीड लाखाचं मैदान म्हणजे मोठं मैदान. मग अशा या मोठ्या मैदान मैदानात पायऱ्यासुद्धा टॉपचाच असणार. तर पायऱ्याच्या रेसमध्ये दोन नावे प्रामुख्याने समोर येत आहेत. पहिलं म्हणजे ही गाडी याच्या आधी फक्त एकदाच पळाली आणि मागल्या आमदार केसरी मै च्या मैदानात चर्चासुद्धा खूप होती. हो हो मित्रांनो, तुमच्या मनात आलेला तोच पायरा म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर हा पायरा असण्याची दाट शक्यता आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, दुसरं नाव समोर येत आहे ते म्हणजे ही गाडी मथुर जेव्हा घाटावर आला होता सगळ्यात पहिल्यांदा, तेव्हा ही गाडी पळाली होती. ज्या ज्या बैलाला हरिण म्हणून ओळखलं जातं. पण मित्रांनो, तुमच्या मनात आलेला म्हणजे तोच पायरा राजधानी एक्सप्रेस बलमा हा सुद्धा असण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, मैदान उद्या तर खरा पायरा फिक्स पायरा आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत येईल. तर तो पायरा तुमच्यासमोर समोर नक्कीच घेऊन येऊ. तर फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतंय, महत्त्वाचा पायरा कोण असेल? दशम हिंद केसरी बकासूर, राजधानी एक्सप्रेस बालमा की अजून कोणी तिसरा? आणि तुम्हाला कोण वाटतंय की पायरा कोणता असायला हवा, हे कमेंट करून नक्की सांगा.